आमचे मार्गदर्शक विजयजी पोखरकर मामा, सर्व पत्रकार बंधू, आमचे परममित्र, या तालुक्याचे तीनही मंडलाध्यक्ष राहुल देशमुख, बाळासाहेब सावंत, वाल्मिक नवले, कविराज यशवंत अण्णा आणि आमचे परमस्नेही रमेशजी राक्षे, उपस्थित पत्रकार बंधूंनो, गेले महिना दोन महिन्यापासून ह्या तालुक्यामध्ये अकोला एज्युकेशन संस्थेच्या बाबतीत चिखलफेक करण्याचं काम ह्या तालुक्यामध्ये सुरू. मला स्वाभाविकपणे या तालुक्यामध्ये गेले 35-40 वर्ष तालुक्याच्या राजकारणामध्ये असताना मला दोन प्रश्न सातत्यानं भेडसावतात. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की ज्या वेळेस स्वर्गीय दादासाहेब रुपवते साहेब यांचं नाव अकोला कॉलेजच्या एका विंगला देण्याचं जेव्हा ठरलं, ते ठरत असताना ह्या ठिकाणी आंदोलन करणारे कोण कोण होते हे जरा तपासणं गरजेचं आहे. कारण त्या विंगमध्ये आंदोलन करणारी जी विरोधक कंपनी होती त्यामध्ये मी काही नव्हतो, परंतु सातत्यानं जे आंदोलन करतायत त्याही वेळेस विरोध केला, दादासाहेब रुपवतेंच्याही वेळेस विरोध केला, परंतु माजी मंत्री कैलासवासी मधुकरराव पिचड यांनी तो विरोध मोडून नव्हे तर सहचारानं सहविचारानं बाजूला करून दादासाहेब रुपवतेंचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं. परंतु काल दुर्दैवानं जेव्हा मी ही सभासदांची मीटिंग पाहत होतो त्यामध्ये उत्कर्षाताई त्या ठिकाणी हजर होते आणि माझ्या मनामध्ये प्रश्न आला की एक ताई या जिल्ह्याला नव्हे तर राज्याला नेतृत्व देणारी ही ताई मांडीला मांडी लावून कशी बसली, या संदर्भातला प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला. खरं म्हणजे अकोला एज्युकेशन संस्था याच्या स्थापनेचा जो मूळ इतिहास आहे यामध्ये कैलासवासी लालचंदजी शाह असतील, कैलासवासी PG Bhangare असतील, हांडे साहेब असतील, भाऊसाहेबजी हांडे होते, अनेक मान्यवरांचं ह्या एज्युकेशन संस्थेसाठी योगदान लागलं आणि ही संस्था विकसित करण्याचं काम पिचड साहेबांनी केलं. तालुक्यामध्ये अनेक संस्था आहेत, किती संस्था आहेत की या बोटावर मोजण्या इतक्या नाही, तर किमान अंशी तालुक्यामध्ये 20 ते 25 संस्था आहे. धर्मादाय आयुक्त ज्या वेळेस या संस्थेला परवानगी देतो त्यावेळेस या संस्थेचं जे संचालक मंडळ असतं हे कुटुंबातलं नसावं अशा आशयाच्या परवानग्या देत असतं. परंतु या akole तालुक्यात झालंय काय, आमदारांनी काल मीटिंग घेतली. आमदार महोदयांचा अधिकार आहे, जसं अकोला एज्युकेशनमध्ये जाऊन त्यांनी सभासदांचं म्हणणं ऐकून घेतलं, तसं ह्या तालुक्यामध्ये जेवढ्या म्हणून संस्था असतील त्या प्रत्येक संस्थेमध्ये जाऊन आमदारांनी मीटिंग घेऊन त्या ठिकाणच्या संस्थेच्या सभासदांशी बोललं पाहिजे. किती संस्था पारिवारिक आहेत त्या संस्थेची मान्यता रद्द करण्याची मागणी आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये केली पाहिजे. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की आज जे मगाशी कविराजच्या बोलण्यातून आलं आणि आमच्या राहुल देशमुखांच्या बोलण्यातून आलं की जे विनय सावंत यांची बारीला संस्था आहे, दुसरे आमचे परममित्र मनकर साहेबांची सुद्धा संस्था आहे की जे त्या ठिकाणी होते. मग बाकीच्या लोकांच्या असतील, अकोला एज्युकेशन असेल, अगस्ती एज्युकेशन असेल, अशा विविध संस्थांमध्ये पण प्रामुख्यानं माझी आमदार साहेबांना विनंती की आमदार साहेब, आम्ही तुमच्याबरोबर 2-4 वर्ष होतो, तुमचं नेतृत्व विकसित करण्याचं काम आमचा खारीचा का होईना वाटा लागलेला आहे. माझी अशी विनंती आहे का माझी अशी मागणी आहे का आम्हाला 2 जणांना विनय सावंतच्या संस्थेमध्ये संचालक करा किंवा त्याचं विश्वस्त करा. 2 जण कोण, तर मी एक तुमच्या विरोधात आहे आज, त्याला करा आणि दुसरा तुमच्या बरोबर आहे त्याला करा. त्याचं नाव नाही सांगणार, पण ह्या दोघांना करून दाखवा. आणि विनय सावंतची संस्था ही जशी अकोला एज्युकेशन या तालुक्याची संस्था आहे तशा पद्धतीची ती संस्था झाली पाहिजे. याकडं सुद्धा कंपल्सरी आमदार साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही प्रश्नावरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं लढताय, आम्हाला मान्य आहे की आमदार साहेब आता चांगल्या पद्धतीनं जागृत झालेत आणि एज्युकेशन संस्थेमध्ये असणारे गैरकारभार त्यांना सगळे हटवायचे आहेत. तर मग याची सुरुवात बारीपासून करावी किंवा कळसुबाईपासून करावी अशा आशयाची माझी मागणी.
बंधूनो, प्रश्न शैक्षणिक दर्जाचा आहे. ज्या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया आता सुरू होणार आहे, या कॉलेजचं ॲडमिशन सुरू होणार आहे, अशा कालखंडामध्ये त्या कॉलेजला जे बदनाम केलं जातं याबद्दल मला ते या ठिकाणी निषेध करायचा आहे. सगळ्या माझ्या राजकीय मित्रांना माझी विनंती की तुम्ही ज्या वेळेस त्या संस्थेबद्दल बोलता तेव्हा बाकीच्याही संस्थेबद्दल बोलायला शिका, नाही तर अन्यथा या खाजगी संस्था आहे किंवा आमच्या पारिवारिक संस्था आहे, जसे या तालुक्यामध्ये दोन संस्था आहेत की ज्याचा शासनाशी काही संबंध नाही. समजा अभिनव पब्लिक स्कूल असेल किंवा रावसाहेब वाकचौरेंची संस्था असेल, यांनी खाजगी संस्था काढल्यात, तशा तुम्ही खाजगी का नाही काढल्या? चॅरिटीकडे तुम्ही रजिस्टर करायचं, स्वतःचे पोट भरून धंदे करायचे आणि धंदे केल्यानंतर ज्या संस्था जनतेच्या आहेत, जी अकोला एज्युकेशन या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाची, त्याच्यामध्ये भांगरे आहेत, पवार आहेत, लामटे आहेत, काय जे असतील आडनावं, देशमुख आहेत, या सगळ्यांच्या मालकीची ती संस्था आहे. आणि त्या ठिकाणी येऊन तुम्ही कुठंतरी काहीतरी संस्थेची बदनामी करायची हे काही चांगलं नव्हे, असं मला या ठिकाणी नमूद करायचं. जाता जाता एकच प्रश्न विचारणार आहे की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार लहामटे साहेबांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये उल्लेख केला की मी या तालुक्यासाठी 2,500 कोटी रुपयाचा निधी आणला. आज आमचे दुर्दैवानं गायकर साहेब थोडेसे आजारी आहेत, परंतु आज किरण लहामटेंचे वडील आमचे परमस्नेही यमाजी लहामटे हे कारखान्यावरती संचालक, आमच्या भाऊजाई सुनीताताई भांगरे ह्यासुद्धा कारखान्यावर संचालक. मागच्या वेळेस सरकारनं 100 कोटी रुपये कारखान्याला मदत केली, त्यावेळेस पिचड साहेबांनी सुद्धा सांगितलं की ही कामधेनू आहे, ही जगली पाहिजे, हिच्यासाठी आपण मदत केली पाहिजे आणि म्हणून त्यावेळेस ती मदत केली. पराभव झालेला असताना सुद्धा विरोधाचं राजकारण न करता, अरे किती नुकसान आम्ही सहन करायची, शेतकऱ्यांनी किती नुकसान सहन करायचे, अरे टना पाठीमागे 300 रुपये आम्हाला कमी भाव देऊन सुद्धा आम्ही कुठेही आंदोलनात्मक भूमिका घेतलेली नाही, कारण आमच्या शेतकऱ्यांच्या खिशातले पैसे गेले, परंतु ही कामधेनू वाचली पाहिजे म्हणून तमाम शेतकऱ्यांची मागणी होती आणि कुठल्याही पद्धतीचं आंदोलन केलं गेलं नाही. परंतु माझी लहामटे साहेबांना विनंती की आता तुम्ही महायुतीच्या सरकारमध्ये तुम्ही 2500 कोटी जर ह्या विधानसभेसाठी निधी आणू शकता तर ह्या कारखान्यासाठी 300 कोटीचा निधी आणून हा कारखाना जगेल अशा पद्धतीनं तुम्ही काम केलं पाहिजे आणि त्या कारखान्यासाठी त्यांनी ऊर्जित अवस्था निर्माण केली गेली पाहिजे. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट, शेतकऱ्यांचं पेमेंट, पूर्वी आंदोलनं केली, ज्या लिब्रांडूंनी आंदोलन केली ते आता 1.5 वर्ष का मूग गिळून गप्प बसले? कोण कोण आंदोलनं करणार आहेत की त्यावेळेस मागणी असायची रेणुकादाजी त्यांची मागणी असायची संगमनेरपेक्षा 1 रुपया भाव आम्हाला जास्त मिळाला पाहिजे. मग आता ती मागणी गेली कुठं? त्या मागणीचं काय झालं? संगमनेरपेक्षा 200-300 रुपयाने रेट कमी मिळाल्यानंतर या तालुक्यातला शेतकरी मेला तरी चालेल, परंतु तुमचं राजकारण राहिलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आंदोलन करायचे आणि कुठंतरी कोणत्या तरी संस्थेला बदनाम करायचं, अशा आशयाचं या लिब्रांडू मंडळींनी या तालुक्यामध्ये जे सुरू केलेलं आहे, याला मगाशी कविराजनं राहुल देशमुखने सांगितलं आहे, त्या पद्धतीनं आंदोलनाला आंदोलनानं उत्तर दिलं जाईल. नजीकच्या कालखंडामध्ये ह्या पद्धतीचे आंदोलन आम्ही सुद्धा खपून घेणार नाही, हेही या ठिकाणी मी नमूद करतो आणि आमदार लहामटे साहेबांना विनंती करतो की आमच्या कारखान्यासाठी 200-300 कोटी रुपये तुम्ही निधी आणावा आणि सगळ्या संस्थांची A to Z तालुक्यात असणाऱ्या सगळ्या संस्थांची, जशी अकोला एज्युकेशनची तुम्ही ग्रामसभा घेतली, सभासद सभा घेतली, तशा पद्धतीने सगळ्या संस्थांच्या सभा घ्याव्यात, अशा आशयाची एक मित्र म्हणून तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम. चक्षुबुद्धीनं पत्रकारांनी त्या ठिकाणी मांडल्यानंतर त्यावरती काम करणारे अनेक लोक होते आणि म्हणून पत्रकार हा लोकशाहीचा डोळा आहे, चौथा स्तंभ आहे आणि त्यामुळं पत्रकाराचं म्हणणं म्हणजे ते कसे प्रश्न विचारू द्या, पण त्या म्हणण्यामध्ये काहीतरी उत्तर दडलेलं असतं म्हणून ते विचारतात, हेही समजून घेतलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने.
आंबीतचं म्हटले तुम्ही, आंबीतचं म्हटले, काल डॉक्टरांनी एक प्रश्न असा उपस्थित केला तिथे की ते म्हटले आंबीत धरण जे आहे ना, याची जी क्षमता आहे आत्ताची सध्याची,
हां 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 हां
जी काही क्षमता आत्ताची आहे, परंतु मात्र ते जादा क्षमतेचं धरण असताना देखील ते मान्यता सुद्धा तेवढी मिळालेली असताना मात्र एक शरद धरण जे आहे ते कमी क्षमतेचं बांधलं गेलं.
हां.
ते त्यांनी पत्र दाखवा ना त्यांनी.
काय सांगा?
आता याच्यामध्ये akole तालुक्याच्या हद्दीमध्ये येणारे जे पाणी आणि याचा जो लवाद आहे, हा पूर्ण लवाद तुम्ही म्हणजे त्या ठिकाणी अभ्यास करा. लवादाप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये पाणी अडवायला पाणी शिल्लक नाही.
एकतर पाणी उपलब्ध केलं पाहिजे आणि पाणी उपलब्ध करून एकतर त्या पिंपळगाव खांडलाच मान्यता नव्हती मिळत, कारण लवादाप्रमाणे आपल्याला पाणी शिल्लक नाही. हे नवीन पाणी निर्माण करायचं तर याच्यासाठी काही सर्वे झाले. सर्वेमध्ये आपल्याला माहीत असेल खिरेश्वर, तुम्हाला माहीत असेल खिरेश्वरच्या बाजूनं बोगदा पाडून ह्या बाजूला किमान अंशी 3 TMC ह्या मुळेच्या पट्ट्यामध्ये जर पाणी आलं तर अप्पर आंबीतसारखं धरण होऊ शकतं. अशा आशयाचं काही नियोजन करण्याचं प्रशासकीय पातळीवरती हे सगळं चालू आहे. त्यामुळं त्या म्हणण्याला काही तथ्यांश नाही. कोणत्या आमदार साहेबांनी काय मांडलं त्यांच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे, पण माझ्या दृष्टीनं मला जे वाटतं ते मी या ठिकाणी मांडलं.
आमदारांच्या.